Hingoli Nanded जिल्ह्यातील आलेगाव शिवारात महिला मजुरांना घेऊन जाणारे ट्रॅक्टर नांदेड जिल्ह्यातील आलेगाव शिवारातील विहिरीत कोसळल्याने भीषण अपघात झाला. सकाळी 7:30 वाजता ही घटना घडली. हिंगोलीच्या वसमत तालुक्यातील गुंज या गावातील या शेतकरी महिला मजूर आहेत. ट्रॅक्टरमध्ये बसून या महिला जात असताना चालकाचं नियंत्रण सुटल्याने ट्रॅक्टर सरळ विहिरीत कोसळला. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेत मदत कार्य सुरू केलं. दोन महिलांसह एका पुरुषाला सकाळी बाहेर काढण्यात आलं. दुर्दैवाने या घटनेत 7 महिला मजुरांचा मृत्यू झाला. विहिरीत पाणी जास्त असल्याने बचाव कार्यात सकाळपासून मोठा अडथळा निर्माण झाला होता. तब्बल 6 तास बचाव कार्य पूर्ण करत प्रशासनाने मृतदेह बाहेर काढले. आता बचाव कार्य थांबवण्यात आलं आहे. धक्कादायक बाब म्हणजे मृत महिला या एकाच गावातील असल्याची माहिती समोर आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी या घटनेबाबत दुःख व्यक्त केलेलं आहे. ते म्हणाले, महाराष्ट्रातील नांदेड इथल्या अपघातात झालेल्या जीवितहानीबद्दल कळाल्यानंतर दुःख झाले. या अपघातात ज्यांनी आपले प्रियजन गमावले आहेत त्यांच्याप्रती शोकसंवेदना. जखमी लवकर बरे होवोत अशी प्रार्थना करतो. या दुर्घटनेतील पीडितांना स्थानिक प्रशासन मदत करत आहे. प्रधानमंत्री राष्ट्रीय मदत निधीतून मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 2 लाख रुपयांची मदत दिली जाईल, तर जखमींना 50,000 रुपयांची मदत दिली जाईल, असेही ते म्हणाले. या घटनेबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, या महिलांना विहिरीतून बाहेर काढण्याचे काम युद्धपातळीवर हाती घेण्यात आले असून निवासी जिल्हाधिकारी, अतिरिक्त पोलीस अधीक्षक यासह संपूर्ण यंत्रणा घटनास्थळी आहे. 3 महिलांना सुखरूप बाहेर काढण्यात आलं आहे. हिंगोली आणि नांदेड दोन्ही प्रशासनाच्या आम्ही संपर्कात आहोत. मृतांच्या कुटुंबियांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून 5 लाख रुपये अर्थसहाय्य देण्यात येईल. या घटनेमुळे संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, vita.